मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बेरुळा गावातील काही प्रशासनाने जाती देशातून निर्णय ध्वज आहे ते जेसीबी सहाय्यानं हे पाडून टाकलेलं आहे. त्या संदर्भात बेरुळा ते हिंगोलीपर्यंत लॉंग मार्च आणि बेडर आंदोलन काढले आहे. आपल्यासोबत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष कुलदीप साहेब आहेत. काय मागणी आहे आपण थेट जाणून घेणार आहोत. साहेब, तुम्ही बेडर आंदोलन काढले, काय मागणी आहे, काय सांगाल?
हिंगोली जिल्ह्यातील बेरुळा या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या चौकामध्ये निळा ध्वज होता. त्या ध्वजाला येथील प्रशासनानं कुठलेही आदेश पारित न करता, कुठलीही सूचना न देता उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उद्ध्वस्त करत असताना बेरुळा येथील आमच्या भगिनी, आमच्या महिला, आमच्या तेथील काही व्यक्ती त्या झेंड्याला गोंडाळून धरत होते, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची मयादया न करता त्या झेंड्याला जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केलेला आहे. आणि उद्ध्वस्त केल्यानंतर आम्ही महिना निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. एक महिना उलटून गेला आहे, तरी कुठल्याही प्रशासनाने त्या ठिकाणी कारवाई केलेली नाही. संबंधित जो अधिकारी आहे, संबंधित जो व्यक्ती आहे, त्यांना आदेश पारित नाहीत, कुठलेही आदेश आम्हालाही दिले नाहीत. पूर्व सूचना न देता आम्हाला न दिल्यामुळे जो कोणी अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही बेरुळा या ठिकाणाहून बिऱ्हाड घेऊन आमचे लेकरं, महिला या ठिकाणी सर्वांना घेऊन आम्ही आमच्या गावात न्याय मिळाला नाही म्हणून आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हा कलेक्टर साहेबांना आता ही बिराड घेऊन त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आम्ही जात आहोत.
आपल्या मार्फत शासनाला काय इशारा करणार, काय इशारा देणार आपल्या मार्फत?
हे बघा, महामानव डॉक्टर आंबेडकर चौक त्या ठिकाणी 2-3 वर्षापासून त्या ठिकाणी अस्तित्वामध्ये होता. कुठलेही आदेश नसताना त्या ठिकाणी पाडण्यात आलेला आहे. म्हणून आम्ही सरकारला एवढं सांगतो की जो झेंडा आमचा, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा चौक आहे तो पाडण्यात आलेला आहे, तो त्या ठिकाणी शासन दरबारी त्याची नोंद घेऊन त्या ठिकाणी बसवण्यात यावा. आणि जो कोणी बीट अंमलदार आहे ज्यांनी कुठलेही आदेश न करता त्यांनी वातावरण या ठिकाणी दंगल घडवण्याचं केलं होतं, त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. त्याच्यावर कायदेशीररित्या अनुसूचित जाती जमातीच्या कायद्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि सखोल चौकशी होऊन जे कोणी दोषी आहेत त्यांना गावातून पावबंद करण्यात यावं आणि त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी, ही आमची मागणी.
काय मागणी आहे सर, काय सांगाल?
आमची मागणी सरळ आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा चौक सरकारच्या दरबारी नोंद व्हावी बेरुळा या ठिकाणी. आणि दुसरी, जे दोषी पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी प्रशासनाची दिशाभूल करून चुकीची माहिती देऊन त्या ठिकाणी निळा झेंडा त्या चौकातून काढण्याचं काम केलं आणि झेंडा काढत असताना कोणती सूचना न देता, कोणत्या प्रकारची नोटीस न देता अतिशय अमानवीय पद्धतीनं विटंबना जशी झाली अशा विटंबना जशी होईल अशा पद्धतीने झेंडा काढून टाकला.
बौद्ध लोकांच्या भावना ह्या तीव्र स्वरूपाच्या त्या ठिकाणी दुखलेल्या आहेत. त्यांच्या भावनाची कदर प्रशासन केली नाही. म्हणून आमचं मागणी आहे की त्या दोषी संबंधित जे काही कर्मचारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्यावर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. ही दोन मागण्या आहेत. तर या महत्त्वाच्या दोन मागण्या, तसं आम्ही 4-5 मागण्या आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी यांना एक महिन्याखालीच आमचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्याचा विचार करणं अपेक्षित होतं, परंतु अद्याप विचार केलेला नाही. जर या बिऱ्हाड आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही उद्या कलेक्टर ऑफिसला पोहोचणार आहोत. जर या आंदोलनाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी यांनी आमचं जर समाधान केलं नाही तर हा असाच मोर्चा आम्ही या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये घेऊन जाऊ, अशा प्रकारचा इशारा या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
तर हे होते रिपब्लिकन पक्षाचे दिनेश हनुमते साहेब. या बेरुळा गावातील जो निळा झेंडा होता तो जेसीबी साहेब जाती देशातून जाती मानसिकतेतून उद्ध्वस्त केलेला आहे आणि त्यांनी दमदाटी करून ते निळा झेंडा पंच आपला होता ते जेसीबी साहेब उद्ध्वस्त केला आहे. याकडे प्रशासन कितपत लक्ष हे पाहत पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमित मस्के, हिंगोली.